नागपुरातल्या महाल परिसरातील पुरातन गणेश मंदिरात वार्षिकोत्सव सुरू आहे. या निमित्तानं कण्वाश्रम संस्थेतर्फे इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपुरातल्या महाल परिसरातील पुरातन श्री गणेश मंदिरात वार्षिकोत्सवाचा कार्यक्रम जोरदार उत्साहात सुरू झाला आहे. या तीनशे वर्षे जुन्या ऐतिहासिक गणेश मंदिराला नागपुरातील प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक मानलं जातं आणि इथं दरवर्षी भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. कण्वाश्रम संस्थेच्या वतीनं या वार्षिकोत्सवानिमित्त मंदिर परिसरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. भक्तिमय वातावरणात सकाळी गणेश पूजन, आरती आणि पारंपरिक भजन कीर्तन तसंच महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. मंदिरात भाविकांची गर्दी होत असून ते कार्यक्रमांमध्ये साग्रहितपणे सहभागी होत आहेत.
सर्वं जगदिदं त्वयि नयति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि स्वाहा.
महालातलं असं प्राचीन असं मंदिर आहे आणि कण्वाश्रम म्हणून आम्ही गेल्या एकोणसाठ वर्षापासून इथे वार्षिकोत्सव घेत असतो. वार्षिकोत्सव म्हणजे पौष महिन्याच्या चतुर्थीला इथे गणेश याग व्हावा आणि त्याच्या मागे पुढे मिळून एक तीन ते चार दिवसांचा, कधी आठ दिवसांचा उत्सव आम्ही साजरा करत असतो. आणि त्या उत्सवामध्ये सर्व समाज बांधव आणि गणेशाचा लाभ घेणारे भक्तगण हे सगळे मोठ्या प्रमाणावरती यज्ञकर्म आजही या ठिकाणी जवळपास चाळीस ते पन्नास घनपाठी आणि संहितापाठी ब्राह्मण या ठिकाणी यज्ञकर्म करत आहेत आणि बाकी नागरिक आणि समाज बांधव त्याच्या कृपाप्रसादाचा लाभ घेत आहेत.